पोलिसांनी आम्हाला दमदाटी दिली. आता जाणार कुठं आम्ही? डिपाशीला पैसे देतो म्हणले, भाड्याला पैसे कोण द्यायला आता आम्हाला घरं सांगा बघू. हा? अचानक कोण घरं देणार?
तिकडे कुठली पोलीस स्टेशन?
काय म्हणले ते? काय म्हणले?
कुणाचं कुणाला विचारून घर घातली का? ये माझी घरी राहायला असलं बोलला तिने. तिने समोर बोलले अजून मी परवा दिवशी.
आणि दिलंय तुम्हाला पैसे जावा, तुम्हाला
कोण, नाव का त्याने?
संजय पवार.
दिलंय पैसे संजय पवार.
संजय पवार.
हा.
हा.
हा, पैसे दिला नाही आम्हाला, कोणी एक रुपया सुद्धा दिला.
पैसे तुम्हाला दिले, चला इथं बसायचं नाही, नाही तर जेलमध्ये घाल.
आम्ही कोणी झोपडपट्टीचे लोक कोणी एक रुपया खाल्लेला नाही कोणाचं पण.
मी तर काय म्हणलं, तिथं इथं बसायचं तिथं बसता.
अजून बी सांगता, कोणी एक कप चहा पाजवला नाही.
अगं तुका गोष्टी करून त्यांनी काढल्या.
आम्ही असं रोडवर बसल्या तर ताईचं म्हाताऱ्या एक महिनाभर जेवण खाल्ला बघा आम्ही.
पैसे घेतले म्हणून आरोप कोण सांगितलेले तुमच्यावर?
हे पोलीस चौकीचे, ठाण्याचे पोलीस लोक.
कोण पैसे दिले म्हणून सांगितले तुम्हाला?
रोडवाल्यांनी दिले म्हणे मला.
रोडवाल्याने पैसे दिलेत. अच्छा. दिलेत का तुम्हाला रोडवाल्याने पैसे?
काय का देणार ते बघा, देऊ द्या.
विचारा आता तिला धरून कोण तर ते पैसे दिले तर आम्ही असं रोडवर कशाला हिंडलो असतो?
समोर आणा, पैसे दिला म्हणते की पैसे दिल्यावर
हा?
आपल्याला ऐका, मावशी, आपल्याला पैशाचं महत्व नाही, आपल्याला घर पाहिजे.
आम्हाला पाहिजे गली बसायची गरज आहे का?
जागा पाहिजे आम्हाला.
हा, आपल्याला पैसे आज आहेत उद्या नाही, पण आपल्याला स्वतःचा
तीच आहे, आमच्या घरचे नाही तर मग आता त्याला घेऊन आम्ही इथं राहत होतो, स्वतःच कसं तर होतं.
सर बेटा म्हणला.
आता त्याला घेऊन काम करायचं का, भाडं भरायचं का, खायचं का, काय करायचं त्या पोराला घेऊन ते सांगा.
भाड्याची घरात ठेवी पडले ते लोक.
आमच्या घरचे वारले ती ते 3 महिन्यापासून त्याचं असंच आहे बघा.
किती वर्षापासून तरी मध्यम
मग आता ही परिस्थिती आहे. सिव्हिलचा सर्टिफिकेट आहे, हे आहे, सगळं आहे माझ्यापाशी याचं. हा? मग ही घेऊन शनी आता भाडं भरायचं,
कित्येक लोक बघा, याच्यामध्ये मतिमंद लोक पण आहेत, कुणाला कॅन्सर झालाय, कोणी वारलाय,
तुम्ही काय काम करता मावशी?
धुणं भांड्याचं काम करते मी. आता इथं शेजार पाजाराजवळ सोडून जात होते, पण आता बाहेर गल्लीमध्ये गेल्यावरती कुणाजवळ सोडायचं आणि काय खायचं आणि काय भाडं भरायचं?
हां.
राहायला घर पण
राहायला सुद्धा दिलं की लोक
तुमचं
राहायला घरच नाही आम्हाला.
राहायला सुद्धा.
घर घर घरं पाडून किती दिवस झाले आज?
आता
16 डिसेंबरला पडले बघा, 16 डिसेंबर.
16 डिसेंबरला पहिले, आता 7वा महिना चालू आहे.
16 पाडून. मग तुम्ही आता सध्या सध्या कुठं राहताय तुम्ही आता सध्या?
सध्या आता ह्यांच्या घरापाशी राहतो.
आता भाड्याने येतो,
भाड्याने राहताय.
हा, पण आज
भाड्याने राहते आता.
मग तुम्ही घराचं घर पाडण्यासाठी जे विरोध केला त्यावेळेस तुम्हाला म्हणजे कुठल्या अडचणी ते आले त्यावेळेस?
काय आम्हाला बोलूच दिले नाही, ते अडचणी आल्या तर पण आम्हाला
मग तुम्हाला त्याच्याबद्दलचे ॲडव्हान्स
3 दिवस अगोदर सांगितलं तिने आम्हाला. शनिवारी येऊन कल्पना दिली, सोमवार, मंगळवार, बुधवार तर टायमिंग द्या, तुम्हाला घर रिकामी करायला पाहिजे.
हां.
तरी पण आम्ही साहेबांना म्हणलो 3 दिवसात घर भेटत नाही.
तोंडी दिली का लेखी दिली?
तोंडी येऊन सांगितलं, लेखी दिले नाही. लेखी गेल्या वर्षी जानेवारीची 17 तारखेला आलती आम्हाला.
काय म्हणाले मग त्याच्याबद्दल?
हे आलता,
तुम्ही त्याच्याबद्दल विचारपूस केली नाही का लेखीमध्ये?
विचारपूस केलं, कलेक्टरला भेटलो, ताईला भेटलो, सगळ्यालाच बोललो.
मग त्यांचं म्हणणं काय होतं?
मग ताई कलेक्टरशी आमच्यासाठी ताई भांडली नाही म्हणून नाही, शासनामध्ये तिने काय म्हणलं, आमच्याकडे शासनाला जागा नाही कुठं बी.
हं,
मग ताई म्हणली कुठं बी शासनात जागा बघ हे लोकांना.
हं,
ताई पण आश्वासन दिलं ते आम्हाला, नाही म्हणत नाही, तुम्हाला घरचं बेघर करत नाही.
हं.
तरी मी ताई नागपूरला उपोषण होता बघा, त्यावेळेला उपोषणला असताना सुद्धा आम्हाला पाडून गेल्या तसं करून घरात.
हां हां. हं. अच्छा.
महिला म्हणले नाही.
मिलिंद शंभरकर आहे ना, मेन मिलिंद शंभरकरला आम्ही समजा आता देऊन करून पण त्यांनी म्हणताय ही PW ची जागा होती, तुम्हाला काय होऊ शकत नाही.
हा, काय नाही. मग देशाचं
मग असं कुठं चाललंय का?
PWDची जागा आहे.
नाव का?
PWDची जागा आहे.
हा
PW ची जागा आहे, एवढ्या वर्ष राहू दिले आता.
अच्छा, मग तुम्ही त्याच्या संदर्भात तुम्ही त्यांचे ते टॅक्सेस वगैरे भरत होतात का महापालिकेला?
हा, टॅक्सी चालू
हा हाय की टॅक्स भरत होते की.
मग त्याची पर्यायी जागा म्हणून तुम्हाला काय त्यांनी बोललेत का?
भरत होतो की.
असं आश्वासन दिलं का त्यांनी काय?
काहीच नाही सांगत, काय
नाही नाही नाही
मग त्यांचं या गोष्टीवर काहीच म्हणणं नाही आहे.
सांगत काहीच म्हणले नाही.
मग आता किती लोक बेघर झाले अशा या प्रकल्पामध्ये?
65 ते 70 घर आहेत बघा, 65 ते 70 घर.
65 ते 70 बेघर झालेले आहेत.
कुठं कुठं इथं तिथं कोण कार अजून पण कुणाला घर नाही.
असा 4 महिने दिवस घातलो, आम्हाला लोकांना कोणी सुद्धा मदत केलं नाही. 4 महिने पुलाखाली, कुठं रोडावर, कुठं रानात बसून दिवसा काढलो. आता लोक ना बघून शकून काय केलंय की आता कोण कोण डिपॉझिट नसलेला कोण कुणाला कोण कुणाला घरं दिले. तीन पतायच्या एक एका घरात चार चार जणांचं कुटुंब पसारा ठेवलं होतं आम्ही, माहिती आहे का? तसल्या दिवसा काढलं. त्यामुळे हे त्रास चाललाय आमच्या लोकांचा. कुणाला आजार आहे, कुणाला कसं कॅन्सर झालाय, एक मायला मिले असं 4 लेकरांची आई. मग आता आम्ही कुठे जायचं? कोरोनामुळे आम्हाला लोक घरं सुद्धा द्यायला भेट होते.
अपघातामध्ये एक महिला पण मृत्यू झाली ना, त्याच्याबद्दलचा काय विषय?
हा, मृत्यू झाली की 4 लेकरांची. हेच असंच घरा नाही दिले मुळाच, जेवण नको पोटाला कसं.
म्हणजे ते स्वतःहून हे केले का घरामध्ये दुर्लक्ष असतं,
नाही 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 नाही, घर काढलेलं आहे बद्दल टेन्शन, मानसिक झाला हा.
मानसिक त्रास घेऊन?
हा,
अच्छा अच्छा
4 लेकरं होते, एक धुणं भांडे करत होती.
घर भाडं काय भरायचं, खायचं काय म्हणून ती पोरगी बाई जास्ती खाऊन मिली.
अच्छा अच्छा. मग आता प्रशासनाला तुमचं काय मागणं आहे?
आता आम्हाला कुठंतरी पुनर्वसन करून द्या.
हां हां, तुम्हाला जागा करून द्यायला पाहिजे.
हा, पुनर्वसन करून दिलं तर आमचं स्वतःचं घर.
असं असं नाव का घरा काढल्यामुळं यत्नाळेला जाऊन राहिली इथली बाई एका ते पोराला साप चावला, जान जमान पोरगा मेला, 25-30 वर्षाचा.
अच्छा अच्छा अच्छा.
मग आता असं आज त्यांची अपघटना घडली, आज आम्हाला घरचं बेघर केलं, उद्या आम्ही आमची पण हेच अपघटना होती.
नेलं.
मग आता मग हे रोडचं जबाबदार आहे नाही, आमचं जबाबदार रोडचे लोकच नाही.
आता किती मेले आमच्या ह्याच्यातले तर दोन तर मेले.
आता अजून तिसरा चौथा आहे.
मग सांगा असा किती लोक कुणाच्या घरामध्ये पडून मरायचं आम्ही?
कॅन्सरला मरा लागले आता सध्याला.
या ठिकाणी प्रशासनाची अशी निष्काळजी झालेली आहे की या ठिकाणी आपली महिला पण जीव गमावा लागला कारण त्यांना घर नसल्यामुळे. आणि अजून एक 20-25 वयाचा
माणूस साप चावून मेला.
मुलगा.
चांगला मुलगा, एक हट्टीकट्टी जे घर त्याच्यावर चालत असणारा मुलगा या घराला एक प्रकारे की निघून गेल्या. म्हणजे या घरामुळं झालेलं सर्व काही. पुढे ते येणाऱ्या काळामध्ये पाऊस चालू आहेत, तसेच थंडीचे दिवस चालू आहेत, हे लोक राहणार जाणार कुठं? कारण ह्यांचं पण ह्यामुळे जर जीव गेला तर याला जबाबदार कोण राहणार? कारण आयुक्त साहेबांनी आतापर्यंत 60 घरं उद्ध्वस्त झाली, पण येऊन आतापर्यंत कुठं वैयक्तिक ना का व्हिजिट दिली नाही, ना जिल्हाधिकाऱ्याने व्हिजिट दिली नाही, का कुठल्या अधिकाऱ्याने दिली नाही. त्यांनी फक्त तिथं बसून नाही का जे आदेश दिले त्या आदेशचे अधिकाऱ्यांनी पालन केलेलं आहे. पण जे लोकांचे जीव गेले, ज्यामध्ये यांचे कित्येक हानी झाली, यांचं कित्येक नुकसान झालं, ह्याचं नुकसान भरपाई कोण देणार? पालकमंत्र्यांनी पण आतापर्यंत 1.5 वर्ष झाली ह्या ठिकाणी येऊन, पण इथे येऊन व्हिजिट दिली नाही. पालकमंत्र्यांचं पण एक त्यांचं एक काम होतं की इथे येऊन व्हिजिट देणं, तेही त्याने कुठलंही एक प्रकारे घेतलं नाही. हे आमच्या सर्व आया बहिणीवर एक प्रकारे लय मोठा दुःखाचा एक डोंगर कोसळलाय. यावर प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे की त्वरित महापालिकेचे सोलापूरमध्ये एवढे अतिक्रमण झालेले आहेत ते ठिकाण सोडून जे गरीब लोकांच्या राहण्याच्या घरावर येणे नाही का उठलेले आहेत. कारण जिथं जिथं जागा महापालिके दिसतात तिथं तिथं 10 बाय 10चं काय रूम असे ना, जे लोकांना अन्न पाणी लोकांना अन्न, पाणी, निवारा कसं एक तीन मूलभूत गरजा हे आपले आहेत शरीरासाठी.
आमची तेवढीच मागणी आहे.
तसे एक अन्न पाणी तर आम्ही इथं कुठं पण नाही का कसं पण जगतोय, पण आम्हाला फक्त आम्हाला एक आसरा, एक झोपडीची गरज आहे. ते फक्त आम्हाला 10 बाय 10चे महापालिकेचे जिथं जिथं नाही का जागा रिकामी खुली आहेत त्या ठिकाणी आम्हाला 10 बाय 10ची रूम द्यावी. अन्यथा महापालिकेमध्ये धोरणे आंदोलन, जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या जागेवर हलणार नाही, हे महापालिकेने समस्त नोंद घ्यावी.
नमस्कार, आपण पाहत इंडियन टाइम्स न्यूज. आपल्या इंडियन टाइम्समध्ये स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज. आपण आलेलो आहोत कोंडानगर येथील भागात, जे 4 ते 5 महिन्याखाली अतिक्रमणमुळे घरं पाडण्यात आलेली होती, त्या बेघर लोकांजवळ आपण आलेलो आहोत. तेथील समाजकार्य करणारे फिरोज नजीर शेख यांची ज्या लोकांवर जी प्रतिक्रिया आहे ते आपण यांच्या.